घर स्वतःचं असो की भाड्याचं, ते जर आपण नीटनेटकं ठेवलं तर आपल्याला त्या घरामध्ये पॉझिटिव्ह वाटतं आणि आपल्या घरापासून किडे वगैरे सगळं दूर राहतात. Hello friends, मी प्राची. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे hruda'smom Lifestyle. तसं तर मी दर 8 दिवसाला सगळं एकदा क्लीन करत असते, पुसून घेत असते. खिडकी वगैरे तेलामुळे पूर्ण चिकट होऊन जात असते आणि तेलकट तेलकट होते, त्यामुळे ते मला आवडत नाही, डागं वगैरे मला आवडत नाही. त्यामुळे मी दर 8 दिवसाला पूर्ण एकदाचं पुसून घेते. खिडकी पण पुसते आणि नळ वगैरे सगळं, बेसिंग वगैरे. तुम्ही बघू शकता माझं किचन अगदी छोटं आहे आणि सगळं पीठ वगैरे इकडं तिकडे नळावर उडतं, कुठे उडतं आणि धूळ पण खूप येते. त्यामुळे एकदा मी स्वच्छ करून घेते. आता मी सगळं किचन ओट्यावरील सगळं सामान खाली ठेवून घेतलं आणि गॅसची शेगडी पुसायला सुरुवात केली. मी तशी तर गॅसची शेगडी पाण्याने धुवत नाही, पण एकदा मी लिक्विड सोप टाकून ते पाणी घेतलं आहे आणि त्या पाण्याने मी शेगडी इथे पुसून घेत आहे. स्क्रब घेतला आहे मी, घासणी, त्याने मी पुसून घेत आहे. खालचं पण ओटा पण पुसून घेत आहे आणि स्टाईल पण पुसून घेत आहे. आणि मग नंतर मी ते धुणार नाही आहे, मी शेगडी मी धुवत नाही, कारण त्यामुळे शेगडी पाण्याने धुतल्यामुळे त्याला रस्ट लागू शकते आणि ती लिकेज पण होऊ शकते. यामुळे शेगडी धुवायला नाही पाहिजे, ती पुसून घ्यायला पाहिजे. तर मग मी इथे सगळं एकदा स्क्रबरने घासून घेतलं आणि थोडा ओल्या कपड्यानी ती गॅसची शेगडी आधी पुसून घेतली. शेगडी आधी याच्यासाठी पुसून घेतली की नंतर जर मी थोडासा पण टाईम लावला असता तर त्याला रस्ट लागायची भीती होती, त्याच्यामुळे मी आधी शेगडी पुसून घेतली. मग इथे सगळा गॅस ओटा मी आता पुसून घेत आहे. गॅस ओटा पुसून झाल्यावर गॅस ओटा इथे पूर्ण पुसून झाला आहे. जे पण लिक्विड सोपचं पाणी होतं ते सगळं मी आधी पुसून घेतलं आहे. ते पुसल्यानंतर मी लगेचच मागची स्टाईल वगैरे जे काही आहे ते पण मी जिथे जिथे लिक्विड सोप लावली होती ते पण मी पुसून घेतलं आहे. आता एक कोरडा कपडा घेतला आणि कोरड्या कपड्याने परत मी ते गॅस शेगडी मी पुसून घेते. आणि मग आता कोरड्या कपड्याने पुसून झाल्यावर मी माझं जे वरचा पोर्शन आहे तो पण थोडा तेलकट झाल्यासारखा मला वाटत होता आणि खिडकी पण खूप चिकट झाली होती आणि तेलकट झाली होती. तसं तर मी क्लीन करतच राहते, पण ते गॅसच्या जवळ असल्यामुळे शेगडीवर फोडणी वगैरे, सॉरी, खिडकीवर फोडणी वगैरे उडते, त्याच्यामुळे ती खिडकी खराब होते. आणि वरची पण तिथे एक्झॉस्ट फॅन होता, तो एक्झॉस्ट फॅन खराब झालेला आहे. आता लावू आपण, कधी लावणं होते ते बघू, पण सध्या तो एक्झॉस्ट फॅन खराब झालेला आहे तिथला, तर मग काढून ठेवला आहे. तर मी आता वरचं पण सगळं पुसून घेते. थोडं केअरफुली <laughs> पुसायचं, कारण हात वगैरे घसरायची भीती असते. आणि मी परत तीच प्रोसेस वरती पण रिपीट करणार आहे. वरती पण मी एकदा ओल्या कपड्याने पूर्ण पुसून घेणार आहे वरची पण जी टाईल आहे. मग नंतर मी वरून खाली परत मी कोरड्या कपड्यांनी पुसत आणत आहे. खिडकी खूपच खराब झाली होती, मी कितीदा पुसली तरी ते निघत पण नव्हतं. मग आता मी कोरड्या कपड्यांनी पुसायला कापड घेतलं आहे आणि कोरड्या कपड्यांनी मी सगळं आता पुसून घेते. वरचं पुसून झालेलं आहे. आता मी परत खाली उतरली आहे. आता मी खालचं पण पुसते. आणि हे जे ट्रॉली तो जो कोरडा कपडा होता त्या कोरड्या कापडाने मी ह्या ट्रॉलीज पूर्ण बाहेरून पुसून घेते. आतमधून काही मी डीप क्लिनिंग केली नाही आहे आताच. जेव्हा करेल तेव्हा मी आतमधून पण कसं पुसायचं ते तुम्हाला नक्की तुमच्यासोबत शेअर करेल. तर मी आता हे सगळं पुसून घेते. आणि आता तुम्ही बघू शकता सगळं कसं चमकलं आहे, किती छान वाटत आहे, किती पॉझिटिव्ह वाटत आहे. आणि मी आता बाहेर गेली आहे, बाहेरून पण थोडं खिडकी पुसून घेते. बाहेरून तर एवढी खिडकी खराब झाली होती, पूर्ण धूळ वगैरे त्या खिडकीवर आली होती. मग मी थोडी आत आली, सगळं जे मी खाली ठेवलं होतं ते सगळं वर घेतलं, वर घेऊन सगळं जागच्या जागेवर ठेवलं. आणि आता इथे परत मी सगळ्या वस्तू एका कोरड्या कापडाने पुसून घेतल्या आहे. तुम्ही टिश्यू पण घेऊ शकता, पण टिश्यूपेक्षा असे छोटे छोटे कापडाचे तुम्ही जर असे कापड असे कापून ठेवले तर तुम्हाला हे कापड फेकता पण येतात. इन्व्हायरमेंट फ्रेंडली पण तुम्हाला हे कापड होतात. नाहीतरी आपण टिश्यू घेतो, टिश्यू पण महागात जातात, त्यापेक्षा हे कापड मला बरं वाटते. घ्यायचं, पुसायचं आणि काम झालं की लगेच तुम्ही फेकू शकता. घरात आपले असे किती सारे जुने कपडे असतात, त्याचा उपयोग पण होतो. हे सगळं माझं क्लीन झालं आहे. आता मी नळ पण एकदा कोरड्या कापडाने पुसून घेते. आणि आता तुम्ही बघू शकता किती सगळं चमकलं आहे, सगळं असं चमकत आहे आणि एवढं समाधान वाटत आहे मनाला खूप.
व्हिडिओ जरा देखील आवडला असल्यास व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.